मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. आजचा विषय आहे सुभा हे वागणं बरं नव्हं. मंडळी, तुम्हाला प्रश्न पडला असेल हे सुभा कोण, ते काय वागले, त्यांचं वागणं बरं का नाही? <laughs> सांगतो. आपल्या मराठी मालिका आणि चित्रपटसृष्टीमध्ये सुभा या नावाचे एक अभिनेते आहेत. तुम्हाला कोण आहेत ते हळूहळू माझ्या बोलण्यातनं कळून येईल. मला जाणीवपूर्वक त्यांचं नाव घ्यायचं नाहीये. तर हे जे सुभा आहेत ना, त्यांना चरित्रपटामध्ये, जीवन चरित्रपटामध्ये काम करण्याची खूप हौस आहे. म्हणजे त्यांनी आत्तापर्यंत तीन चरित्रपटांमध्ये त्या चरित्र नायकांचं काम केलं आहे, ती भूमिका वठवली आहे. त्यांचा पहिला चरित्रपट होता बालगंधर्व, त्यानंतरचा चरित्रपट होता लोकमान्य टिळक आणि तिसरा चित्रपट आला होता तो होता डॉक्टर काशीनाथ घाणेकर. बरं, या सुभांचं एवढ्यावर समाधान झालेलं नाहीये आणि आता तर त्यांनी अशी इच्छा बोलून दाखवली आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यावर जर चरित्रपट निघाला तर त्यांची भूमिका मला करायला आवडेल. अर्थात तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, कोणाची भूमिका करायची कोणाची भूमिका नाही. उद्या दाऊदवरती सिनेमा निघाला आणि ते जर म्हणाले मला दाऊदवरची भूमिका करायला आवडेल तर तोही त्यांचा अधिकार आहे, कलाकार म्हणून त्यांचं ते स्वातंत्र्य आहे. सुभांचं आता जे काही वागणं त्यांनी केलेलं आहे त्या वागण्यामुळे मराठी प्रेक्षक मात्र त्यांच्यावरती नाराज झालेत आणि ते समाज माध्यमातनं त्यांच्यावरती टीका होऊ लागली. अमराठी अभिनेता रणदीप हुडा यांनी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर savarkar यांच्यावरती एक चरित्रपट तयार केला, स्वातंत्र्यवीर savarkar. हा चित्रपट हिंदी आणि मराठी अशा दोन भाषांमध्ये तयार करण्यात आलाय. मराठी भाषेमध्ये जो चित्रपट प्रदर्शित झाला त्याला आवाज या आपल्या सुभानरावांनी दिलेला आहे. म्हणजे स्वातंत्र्यवीरांचे जे काही संवाद आहेत ते या सुभानरावांनी डब केलेले आहेत. आता आपण ज्या चित्रपटाचा भाग आहोत, ज्या चित्रपटाला आपण आवाज दिला त्या चित्रपटाची प्रसिद्धी केली तर त्यात वावगं काही नाही. मात्र आज सहा दिवस झाले हा चित्रपट प्रदर्शित झालाय. त्या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम झाले, मात्र आपले हे सुभानराव कुठल्याही कार्यक्रमामध्ये दिसून आले नाहीत किंवा त्यांचं जे काही समाज माध्यमातनं ते जे वावरतात, काही वेगवेगळ्या पोस्ट लिहितात, त्या पोस्टमधनंही या सुभानरावांनी या savarkar चित्रपटाची प्रसिद्धी केलेली नाहीये. म्हणजे सुभानरावांना या आपल्या समाज माध्यमातून स्वतःच्या चाळीशीतल्या चोरांची प्रसिद्धी करता येते, इतर काही चित्रपटांची प्रसिद्धी करता येते, मात्र क्रांतिकारकांचे मुकुटमणी स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर savarkar यांच्यावरती जो चित्रपट तयार करण्यात आला तो चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, त्यांचे विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावेत याकरता मात्र या सुभानरावांना त्याची प्रसिद्धी करावीशी वाटत नाही किंवा आपल्या समाज माध्यमांवरती त्याच्याविषयी काही लिहावंसं वाटत नाही.
आणि त्याचवेळी मराठीतल्या काही कलाकारांनी, ज्यांचा या चित्रपटाशी काही संबंध नव्हता, त्यांनी मात्र मोकळेपणाने समाज माध्यमांवरती या चित्रपटाची प्रसिद्धी केली आहे. हा चित्रपट जास्तीत जास्त लोकांनी पाहावा असं आवाहन या सगळ्या मंडळींनी केलेलं आहे. म्हणजे ही मंडळी एकीकडे आणि आपले सुभानराव एकीकडे. सुभानराव असं का वागतात काही कळायला मार्ग नाही. या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी वेगवेगळ्या ठिकाणी अनेक कार्यक्रम झाले. त्या कार्यक्रमामध्ये savarkar प्रेमी, savarkar भक्त आणि स्वतः रणदीप हुडा हे उपस्थित होते. मात्र या संपूर्ण कार्यक्रमांमध्ये हे सुभानराव कुठेही उपस्थित राहिलेत असं पाहण्यात आलं नाही, ऐकण्यात आलं नाही किंवा वाचण्यातही आलं नाही. अनेक मंडळी चित्रपट पडावा यासाठी देव पाण्यात घालून बसलेली आहेत. स्वातंत्र्यवीरांच्या सारखा चित्रपट हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. मग तो कुठल्या ना कुठल्या माध्यमातून पोहोचतोय हे महत्वाचं आहे. स्वातंत्र्यवीर savarkar यांच्यावरती टीका करणारी, त्यांच्यावरती अश्लाघ्य पातळीवरती बोलणारी अनेक नतद्रष्ट मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये आहेत. एक अमराठी माणूस रणदीप हुडासारखा इथे येतो, सावरकरांच्या विचारांनी झपाटून जातो आणि त्यांच्यावरती चित्रपट तयार करतो. ही आपल्यासाठी नक्कीच अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. अश्लाघ्य शब्दात त्यांची मानहानी केली तरी तो सूर्य आहे आणि तो तसाच तेजाने तळपत राहणार आहे, एवढं मात्र नक्की. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाच एका नव्या भागात. नमस्कार.